नमस्कार, Prana healing and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील वृश्चिक राशीच्या जातकांसाठीचं राशीफल बघणार आहोत की हा महिना तुमचा लव्ह रिलेशनशिप असेल, कौटुंबिक रिलेशनशिप असेल, शैक्षणिक असेल किंवा करिअर असेल, व्यावसायिक असेल किंवा आर्थिक परिस्थिती, हेल्थ विषयक प्रॉब्लेम्स, तर ह्या सगळ्यांवर हा महिना कसा जाणार आहे हे आपण बघणार आहोत. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक राशीच्या जातकांना जे व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी खूप प्रॉमिसिंग जाणार आहे. ह्या महिन्यात नवीन ऑपॉर्च्युनिटी, इंटरनॅशनल कोलॅबरेशन जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यासाठी हा महिना खूप लॉंग टर्म बिझनेस देऊन जाणार आहे. म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट राहणार आहे. लॉंग टर्मसाठी हा बिझनेस तुमचा एक्सपांड होणार आहे. जॉब करणाऱ्यांसाठी जेही तुमचे वरिष्ठ असतील ते तुमच्या कामाची दखल घेतील, तुमचं काम नोटीस करतील आणि त्या कामामुळे तुमचं रिकॉग्निशन होण्याचीही खूप शक्यता आहे. आणि सुट्टीच्या काळामध्ये सुद्धा तुमचं वर्क डेडिकेशन हे तुम्हाला खूप हेल्प करून जाईल. म्हणजे या महिन्यामध्ये जरी सुट्टी असली तर तुम्ही तेवढ्या डेडिकेशनने काम करणार आहात, पण हे डेडिकेशन तुम्हाला नंतर पुढे जाऊन उत्तम प्रकारे तुम्हाला रिझल्ट देऊन जाणार आहे. म्हणजे ते कसं असतं ना, बऱ्याचदा आपण खूप डेडिकेशनने खूप एफर्ट्स लावून काम करतो, पण तरी तू आपल्याला त्याचं फळ पाहिजे तसं मिळत नाही, त्याचं उत्तम असं हवं तसं रिझल्ट आपल्याला मिळत नाही. पण ह्या महिन्यात तसं होणार नाहीये तुमच्यासोबत. तुम्ही जेवढ्या डेडिकेशनने सुट्टी न बघता तुमचा वेळ ह्या कामाला देणार आहात, तसंच हे कामही तुमच्यासाठी खूप भविष्यासाठी हेल्प करणार आहे की तुम्ही पुढे जा किंवा तुमचं प्रमोशन होईल, त्याच्यासाठी हे काम तुम्हाला हेल्प करेल. लव्ह लाईफचा विचार केला तर हा महिना तुमचा थोडा इमोशनल फुल असणार आहे, पण तेवढा स्वीट देखील असणार आहे. कपल्समध्ये अंडरस्टँडिंग ही खूप चांगल्या प्रकारे वाढणार आहे, पण त्यासोबत इगो क्लॅश होण्याचीही खूप शक्यता आहे. त्याच्यामुळे इगोला थोडं बाजूला ठेवून रिलेशनशिपमध्ये कधीच इगो आला नाही पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या रिलेशनमध्ये इगो आला त्या दिवशी समजून घ्यायचं की तुमच्या रिलेशनचा अंताची सुरुवात झालेली आहे. लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये जे आहेत ना त्यांच्यासाठी तुमचं कम्युनिकेशन हे इम्प्रूव्ह होणार आहे आणि ह्याच इम्प्रूव्हमेंटमुळे तुमच्या रिलेशनची लाईफ वाढणार आहे. म्हणजे तुमचं रिलेशन एक चांगल्या नोटवर जाऊन थांबणार आहे. मॅरिड लोकांसाठी हा महिना तुमच्यासाठी खूप शांत, पॉझिटिव्ह आणि खूपच सपोर्टिव्ह असणार आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये सगळंच तुमच्यासाठी छान छान होणार आहे. रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जर विचार करायचा म्हटलं तर हा महिना तुम्हाला किंवा ही रास तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करणार आहे. फायनान्शियली जर विचार करायचा म्हटलं तर हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला राहणार आहे, खूप स्टेबल आणि बॅलन्स असणार आहे. अनएक्सपेक्टेड मनी असेल, अनएक्सपेक्टेड इन्व्हेस्टमेंटमध्ये ग्रोथ झालेली असेल किंवा बोनस, तुम्ही कधी विचारही केला नसेल की तुमची एखादी इन्व्हेस्टमेंट एवढ्या चांगल्या प्रकारे तुम्हाला लाभ देऊन जाईल किंवा इतक्या चांगल्या प्रकारे ती इम्प्रूव्ह होईल, तुम्ही अपेक्षाही केली नसेल तेवढ्या चांगल्या प्रकारे ही महिना तुमच्यासाठी फायनान्शियल असणार आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा महिना खूप खूप उत्तम राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकता. एकंदरीत हा महिना तुमच्या फेवरेबल राहणार आहे. विशेषतः तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर म्युच्युअल फंड लॉंग टर्मसाठीचे जेही तुमचे इन्व्हेस्टमेंट राहतील तेही तुम्हाला या महिन्यामध्ये खूप खूप चांगल्या प्रकारे लाभ देऊन जातील. फक्त कुठल्याही मोठ्या खर्चाला तुम्हाला कंट्रोल करायचा आहे. मोठा खर्च करत असताना दहा वेळेस विचार करायचा आहे. जर तुम्ही व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर ठीक आहे, पण उगाचच जर खर्च करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम होतील. हेल्थचा जर विचार करायचा म्हटला ना तर हा महिना थोडा मिक्सड असणार आहे. स्ट्रेस आणि ओव्हर थिंकिंगमुळे तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम्स येणार आहेत. विशेषतः डाएटचं तुम्हाला काळजी करायची आहे. डाएट हे व्यवस्थित फॉलो करायचं आहे, नाहीतर तुम्हाला ह्या महिन्यामध्ये ॲसिडिटी होण्याची खूप शक्यता आहे आणि ॲसिडिटी झाल्यामुळे तुम्हाला स्लीप प्रॉब्लेम होण्याचीही शक्यता आहे की तुम्हाला झोप व्यवस्थित येणार नाही किंवा झोपेसंबंधित जे प्रॉब्लेम्स होतील तर हे तुम्हाला होण्याची दाट शक्यता असते. जुने जेही काही आजार असतील ना याच्यामध्ये तुम्हाला ह्या महिन्यामध्ये थोडे इम्प्रूव्हमेंट जाणवणार आहे. म्हणजे जे आतापर्यंत चालतच येत होतं की काहीही केलं तुम्हाला काही फरक पडत नव्हता, तर ह्या महिन्यापासून तुम्हाला त्या गोष्टींवर इफेक्ट यायला सुरुवात होईल. ओव्हरऑल हा महिना जर बघायचा म्हटला ना तर थोडंसं सेल्फ केअरचा आहे, म्हणजे स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे. जर तुम्ही म्हणाल की तुमचा विषय दुसरं कोणी विचार करेल तर असं होणार नाही. तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल, तुम्हाला जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील तर पोट तुमचं आहे, जेवढं पोटाला लागेल तेवढंच खा. शरीर तुमचं आहे, वेळेवर झोपा, वेळेवर उठा, या सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्या आहेत. याच्यात कोणीही कुठल्याही प्रकारची हेल्प करणार नाहीये. कुटुंबाचा विचार करायचा म्हटला तर ह्या महिन्यामध्ये सगळंच काही आनंदी असणार आहे, समाधानी असणार आहे. फॅमिली गॅदरिंग होण्याची खूप शक्यता आहे आणि त्या फॅमिली गॅदरिंगमध्ये तुम्ही खूपच ॲक्टिव्हली सपोर्ट करणार, ॲक्टिव्हली सहभागी होणार आहात. म्हणजे एक फुल सपोर्ट तुमचा असणार आहे आणि फुल मेन वर्क तुमचं असणार आहे या महिन्यामध्ये. Lucky number five and nine, म्हणजेच ज्या तारखेची टोटल पाच किंवा नऊ येत आहे ती तारीख तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. लकी कलर मरून आणि नेव्ही ब्ल्यू असणार आहे. लकी डे तुमच्यासाठी थर्सडे असणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन.